ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजच्या जगात प्रेमाची व्याख्या लिहिणं फार सोपं झालं आहे. प्रेम म्हणजे संभोग, प्रेम म्हणजे एकमेकांसोबत फिरणे, प्रेम म्हणजे एकमेकांना भेटवस्तू देणे, प्रेम म्हणजे एखाद्याला मोहित करणे, प्रेम म्हणजे एखाद्याची स्तुती करणं. प्रेम हा जरी फक्त 2.5 अक्षरांचा शब्द जरी असला, परंतु 7 जन्माची गाठ बांधणारे त्यात नाते देखील असते, हे आपण विसरता कामा नये. खरं प्रेम तर तेच असतं जे फक्त शब्दांद्वारे नव्हे तर कृतीतून देखील व्यक्त व्हायला हवं. समोरच्याला खुश ठेवण्यासाठी चंद्र, सूर्य, तारे सर्व काही तोडून आणणारे भरपूर असतात, परंतु खरं प्रेम निभावणारे फार थोडके असतात. म्हणून आजच्या वाचनात प्रभू आमच्या प्रेमाला कृतीची जोड द्यावी ही अपेक्षा ठेवत आहे. तो म्हणतो, जो माझ्यावर प्रीती करतो तो माझे शब्द देखील पाळतो. म्हणून आजच्या शुभवर्तमानाचे मुख्यत्वे 3 घटक आपण समजून घेऊया. त्यातला पहिला घटक म्हणजे ख्रिस्ताची व परमेश्वर पित्याची सुसंगती, दुसरा पवित्र आत्म्याचे दान आणि तिसरा शांतीचे वरदान. पहिला म्हणजे प्रभू ख्रिस्ताची व परमेश्वर पित्याची असलेली सुसंगती. प्रभू म्हणतो, जो माझ्यावर प्रीती करतो तो माझे शब्द पाळतो व त्यायोगे मी व माझा पिता ह्यांची त्यास सुसंगती लाभेल. परंतु प्रश्न हा पडतो की परमेश्वराने आपल्याबरोबर सदैव राहण्याचे प्रतिपादन दिले होते, म्हणजेच आम्हा सहदेव, मत्तय शुभवर्तमान अध्याय 1 ओवी 22 ते 23. परंतु मग योहान ह्याच्यामध्ये आपण का असं वाचतो की ही सुसंगती आम्हाला घडणार आहे? त्याचे कारण म्हणजे पहिल्या मातापित्यांनी म्हणजेच आदाम व एवाने केलेल्या पापांमुळे किंबहुना आमच्या पापांमुळे आपण देवाची आज्ञा मोडली, त्याचा आज्ञाभंग केला आणि त्यामुळे आपण देवापासून दूर आणि परत एकदा ती सुसंगती लाभण्यासाठी देवाच्या सहवासात किंवा प्रेमात राहण्यासाठी आपल्याला देवाचा शब्द पाळण्याची तितकीच आणि नेटाची गरज आहे. जशी पेत्राने 3 वेळेस नाकारलेल्या कृत्याची प्रभूने 3 वेळेस प्रेम विचारणा करून त्याच्या विश्वासाची पुनर्बांधणी केली, तसेच आपल्या आज्ञाधारकतेची पुनर्बांधणी प्रभू शब्द पाळून करण्यास तो आज आम्हाला पाचारण करत आहे. म्हणून प्रभू ख्रिस्त म्हणतो, माझा शब्द पाळल्यास तुम्हास आमची म्हणजेच पित्याची आणि माझी सुसंगती नक्कीच घडेल आणि आम्ही त्याच्याबरोबर राहू.
प्रभू शब्दाद्वारे आपल्या पापांचे निवारण होते, कारण देवाचा शब्द हा दुधारी तलवारीसारखा आहे आणि त्यायोगे आमच्या पापाचे नक्कीच उच्चाटन होत असते. प्रभू शब्दाचे वाचन, प्रभू शब्दांची गोडी आपल्या परिवारात असणं फार आवश्यक आहे. आपल्या मुलांना धर्मशिक्षणाची आवड आपण लावावी आणि त्याद्वारे आपल्या मुलांना भविष्यात योग्य दिशा आणि मार्गदर्शन नक्कीच लाभेल. ह्या सर्व गोष्टीद्वारे आपल्याला प्रभूचा सहवास नक्कीच लाभेल. दुसरा घटक म्हणजे पवित्र आत्म्याचे दान. पवित्र आत्म्याचे दान हे आम्हाला आमच्या बाप्तिस्मा आणि दृढीकरण संस्कारावेळी दिले जाते. त्याद्वारे आपण धैर्यवान व आध्यात्मिकतेने परिपूर्ण असे बनत असतो. प्रभूच्या शब्दाचे आकलन होण्यासाठी तसेच प्रभू शब्द इतरांसमोर परखडपणे मांडण्यासाठी आम्हास पवित्र आत्मा मदत नक्कीच करतो. तो आमचा कैवारी आणि आमचा सहाय्यक देखील आहे. जेव्हा जेव्हा पुनरुत्थानानंतर प्रभूने त्याच्या शिष्यांना दर्शन दिले तेव्हा तेव्हा त्याने त्यास म्हटले, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. योहाना शुभवर्तमान अध्याय 20 ओवी 22. आणि जे शिष्य भयभीत झाले होते त्यांना धैर्य देखील लाभले. ते प्रभूची सुवार्ता घोषवण्यासाठी परखडपणे बोलू लागले. प्रेषितांची कृत्य अध्याय 2. तसेच पवित्र आत्मा आम्ही काय बोलावे हे देखील आम्हास शिकवितो. लूकचे शुभवर्तमान अध्याय 12 ओवी 14 मध्ये आपण वाचतो. आम्हाला प्रभू शब्दाने पुढे आकलन करून देतो व आम्हाला आज्ञाधारक राहण्यास देखील मदत करतो. म्हणून सत्याचा आत्मा आम्हाला वरदान म्हणून प्रभू आज देऊ करण्याचं प्रतिपादन किंवा आश्वासन देत आहे. पवित्र आत्म्याचे दान लाभावे म्हणून आम्ही काय करावे, त्यासाठी आपण दररोज प्रार्थना करावी आणि पेंटेकोस्ट सणाच्या अगोदर पवित्र आत्म्याचा नोव्हेना जो आहे त्यामध्ये आम्ही सहभागी व्हावं आणि मग पवित्र आत्म्याने प्रेरित होऊन आम्ही देखील प्रभू सुवार्ता आमच्या बोलण्याने व कृतीद्वारे जगाला प्रकट करावी. तिसरा घटक आपण समजून घेऊया, तो म्हणजे प्रभू आम्हाला त्याच्या शांतीचे वरदान देत आहे. प्रभू म्हणतो, मी तुम्हास माझी शांती देत आहे, जसे जग देत नाही तशी, परंतु त्याही पलीकडे मी शांती तुम्हाला देत आहे. आणि ही शांती कोणती? जागतिक शांतता आणि प्रभूची शांतता ह्यामध्ये फार मोठा तफावत आहे, फरक आहे. जागतिक शांतता म्हणजे आमच्या संकटापासून पळून जाणे, त्याच्याकडे दुर्लक्ष करणे, भोंदूबाबा, मूर्तीपूजा अशा समाज विघातक घटकांना बळी पडणे. परंतु प्रभू आम्हाला त्याच्या स्वतःची आज शांती देत आहे. त्याच्या जन्माच्या वेळी त्याने ती शांती प्रस्थापित करण्यासाठी या भूत पृथ्वीतलावर तो त्याने जन्म घेतला आणि तो शांतीचा राजा बनला. त्याने सैतानाने माजलेला कल्लोळ शांत केला, निसर्गातील असमतोल शांत केला आणि शांती आणि परोशी यांसारख्या जे धिंगाणा घालत होते त्यांचा देखील शांतता त्यांनी आणलेली आहे. आणि आम्हाला चिंतातूर जगातून आमचा चिंतातूर जगातूनही अशांतता नष्ट केली आहे आणि त्याने आम्हाला ही शांतता बहाल केली आहे.
आजच्या समाजात प्रभूच्या शांततेची फार आवश्यकता आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतंच युक्रेन आणि रशिया ह्याच्यातील युद्ध त्याने हाहाकार माजवला होता आणि ती वैश्विक शांतता त्याने त्याद्वारे नष्ट झालेली आहे. आम्हाला प्रभूची शांतता हवी आहे. वैवाहिकतेच्या विस्कटलेल्या जीवनात आम्हाला शांतता हवी आहे. स्वार्थाने बरबटलेला समाज आमची अशांतता हिरावून घेऊ पाहत आहे. धावपळ, निराशावाद, नैराश्यवाद ह्यामुळे आमची मानसिक शांतता लयास जात आहे, ऱ्हास होत आहे आणि म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला प्रभूच्या शांततेची अपेक्षा आहे. म्हणून जशी जग देत नाही तो शांतता प्रभू आम्हाला देत नाही, तर त्याहून पलीकडे आम्हाला ती प्रभू त्याची शांतता देत आहे. म्हणजेच आम्हाला खरोखर मनशांती लाभते आणि म्हणून आज आम्हाला प्रभूच्या शांततेसाठी प्रार्थना करण्याची गरज आहे. तसेच आज देखील आम्हाला माहिती आहे की पाकिस्तान आणि भारत ह्यांचं युद्ध चालू आहे. ती देखील शांतता आपल्याकडून हिरावून घेतलेली आहे आणि म्हणून आज आम्हाला प्रभूच्या शांततेची गरज आहे. आणि म्हणून आपण ह्या रविवारीपासून किंवा आजच्या ह्या दिवसात आपण प्रार्थना करूया, देवाची शांतता आमच्यामध्ये सदैव राहावी, आमच्या कुटुंबात, आमच्या मनात देखील हीच शांतता आम्हाला पसरावी. आम्ही प्रभूचा शब्द अतोनातपणे पाळावा आणि जसं प्रभूने सांगितलेलं आहे की आमची सुसंगती तुम्हाला घडेल, म्हणून आम्ही हा शब्द पाळण्यास योग्य ठरावे आणि प्रभूचं पवित्र आत्म्यासाठी आपण प्रार्थना करूया.